नमस्कार, श्री साई केबल टीव्ही नेटवर्कच्या S7 न्यूजमध्ये मी Dinkar Raut आपले स्वागत करतो. चला तर सुरुवात करूयात आजच्या बातम्यांनी. प्रथम पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. केज येथील मुख्य रस्त्यावरील श्री संत भगवान बाबा चौकाच्या नूतनीकरणाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. चिंचोली माळी येथे स्त्री उद्धारकर्त्या सावित्रीबाई फुले यांच्या जन्मोत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. केज नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक 3 मध्ये विकास कामाचे उद्घाटन. चिंचोली माळी येथील महावितरणच्या मनमानी कारभाराला कंटाळून ग्रामस्थांनी 33 केव्ही सबस्टेशनला ठोकले ताळे. यानंतर सविस्तर वृत्त देतील आमचे सहकारी आकाश गायकवाड.
नमस्कार, सविस्तर वृत्तवेधमध्ये मी आकाश गायकवाड आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. चला तर मग पाहूयात आजचा सविस्तर वृत्तांत. केज येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या श्री संत भगवान बाबा चौकाच्या नूतनीकरणाचा भूमिपूजन सोहळा आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या उद्घाटनाप्रसंगी आदित्यदादा पाटील, ऋषिकेश आडसकर, कबीरभाई इनामदार, हरुणभाई इनामदार, पशुपतीनाथ दांगट, इतापेताई, रत्नमाला मुंडे, दत्ता धस, लाड आबा, कविताताई कराड, शारदाताई गुंड, सुनील घोळवे, सुधाकर बापू लांब, प्रवीण देशपांडे, मजर शेख तसेच सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आजची पुढील बातमी आहे चिंचोली माळी इथली. स्त्री उद्धारकर्त्या सावित्रीबाई फुले यांच्या जन्मोत्सवानिमित्त ग्रामस्थांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये सर्व गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. यानंतरची बातमी आहे केज नगरपंचायतीची. केज नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक 3 मध्ये विकास कामांचं उद्घाटन आज आदित्यदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी कबीरुद्दीन इनामदार, पशुपतीनाथ दांगट, शिवाजी घुले, प्रकाश मुंडे, महादेव लांडगे, गोपाळ मस्के, पत्रकार धनंजय घोळवे, मजर शेख, मयूर टकले तसेच या प्रभागातील नगरसेवक श्री शिवाजी हजारे आणि प्रभागातील नागरिक हे उपस्थित होते. चिंचोली माळी येथील 33 केव्ही सबस्टेशन अंतर्गत टाकळी फिटरवर महावितरणच्या मनमानी कारभाराला कंटाळून शिवसंग्राम संघटनेचे केज तालुका अध्यक्ष श्री बाळासाहेब गलांडे यांच्या नेतृत्वात.